Zee Marathi वाहिनीवरील Tula Shikvin Changlach Dhada या मालिकेने नुकताच प्रेक्षकांचा निरोप घेतला. तब्बल 2 वर्ष या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात राज्य केलं होतं. या मालिकेतील अक्षरा अधिराजची जोडी देखील प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. तर त्याचसह भुवनेश्वरी, चारुहास, दुर्गेश्वरी या पात्रांनाही खूप प्रेम मिळालं. पण ही मालिका ऑफ एअर गेल्याने प्रेक्षकांचं मन दुखावलं, ज्यामुळे या मालिकेतील चारुहास यांच्या भूमिकेत दिसणारा अभिनेता स्वप्नील राजशेखर यांना एका चाहत्यांनी मालिका का संपली असा प्रश्न विचारत रात्री 12:30च्या वेळेस कॉल केला, ज्यामुळे हा किस्सा सांगत त्यांनी त्यांच्या फेसबुक अकाउंटवर एक पोस्ट शेअर केली, ज्यामध्ये त्यांनी सांगितलंय, काल रात्री 12:30 वाजता एक अपरिचित नंबरवरून फोन आला. अशा वेळीचे फोन आपण घेतो, अवेळी कुणी उगाचच फोन करत नाही. मी हॅलो म्हणताच पलीकडून आवाज आला, साहेब तुमची सिरियल बंद झाली. मी दचकून बाहेर बघितलं, अंधार होता. रात्रीचे 12:30 वाजले होते. मी तरीही संयमाने विचारलं, कोण बोलतोय? अमुक अमुक बोलतोय. माझ्याकडे नंबर सेव्ह नव्हता. सदर गृहस्थ माझ्या परिचयाचे नव्हते, आठवत तरी नव्हते. आणि अचानक रात्री 12:30 वाजता सिरियल बंद झाली का हे विचारायला फोन करणाऱ्या अनोळखी गृहस्थांशी कसं डील करायचं याचं प्रशिक्षण झालेलं नसल्याने मी खचलो. मी सावरत आणि संयमाने विचारलं, हे विचारायला तुम्ही यावेळी फोन केलात? त्यांचं उत्तर जडावल्या आवाजात आलं असतं तर मला बरं वाटलं असतं. जान दो पियेल आहे हे आपल्या मनाची समजूत घालायला बरं असतं, पण ते प्यायलेले वाटत नव्हते. आता पोस्ट बघितली तुमची, मग म्हटलं विचारावं, असं काहीतरी म्हणाले. त्यांच्या शेजारी त्यांचे श्रोते होते एवढं कळलं. गृहस्थ चांगले शिकलेले होते. मी हताशपणे फक्त फोन कट केला, नंबर ब्लॉक केला. मालिकेच्या एका हार्डकोर चाहत्याला सिरियल बंद झाल्याची पोस्ट पाहून आपलं कोणीतरी गचकल्यासारखं फिलिंग आलं आणि त्या एमर्जन्सीमध्ये त्यांनी डचकन फोन काढून लावला. इतकं सहज आहे हे, जग सगळं नॉर्मल सुरू आहे असं मनाला समजवत मी पुन्हा झोपी गेलो. असा किस्सा सांगत त्यांनी प्रेक्षकांना ही मालिका किती पसंतीस होती हे स्पष्ट केलं आणि त्यांच्या पोस्टवरही प्रेक्षकांनी प्रेमाचा वर्षाव केला आहे. तर अभिनेता स्वप्नील राजशिर्के यांचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला आणि यासह या मालिकेला तुम्ही किती मिस करता हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.